Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सातवा, विषय गणित, घटक पाचवा, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया या घटकावर सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यासाला मिळतील. आता आपण शिकत काय आहोत? दोन परिमेय संख्याच्या दरम्यानच्या संख्या. यासाठी आपल्याला सराव संच तेवीस हा सोडून घेत आहोत. बघा काय म्हणते खाली, खाली दिलेल्या दोन संख्यांच्या दरम्यानच्या तीन परिमेय संख्या लिहा. आता पहिल्यांदा काय नियम आहे? कोणत्याही परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधण्यासाठी समान छेद केलं पाहिजे. मग इथं पहिलं समान छेद आहे, म्हणजे याच्या दरम्यानच्या संख्या बघू आपण. दोन छेद सात आणि सहा छेद सात. आता बघा, दोन छेद सातच्या नंतर तीन छेद सात, चार छेद सात, पाच छेद सात. आता खाली दोन छेद सात व सहा छेद सातच्या दरम्यान येणाऱ्या परिमेय संख्या तीन छेद सात, चार छेद सात, पाच छेद सात ह्या आहेत. ह्या पाहिजे दरम्यान संख्या ह्या आहे येणाऱ्या. आता पुढे नंबर दोन, चार छेद पाच, दोन छेद तीन. आता काय आपण आपण काय म्हणू आपण पहिल्यांदा समान छेद करून शोधूया. आधी पहिल्यांदा समान छेद करून शोधूया. आता बघा, आता याला याला तीन न गुणाकार करा आणि त्याला पाच न करा, याला पाच न करा. हा, आता एकच येते, म्हणजे तीन आपल्याला शोधायचे, तीन आपल्याला शोधायचे. मग त्याला याला तीन न याला सहा न गुणाकार करूया, याला दहा न गुणाकार करूया. बघा, चार छेद पाच बरोबर चार गुणिले सहा आणि पाच गुणिले सहा बरोबर साई चौक चोवीस, साई पंचे तीस. आलं. आता दुसरा दोन छेद तीन बरोबर तीन दहा तीस, बे दहा वीस, वीस छेद तीस. आलं की नाही बघा. याला दहा न गुणाकार केल्या तीस आलं छेद, याला सहा न गुणाकार केल्या तीस आलं. त्या दरम्यानच्या संख्या चोवीस छेद तीस याच्या दरम्यानच्या संख्या. आता बघा, तेवीस छेद तीस, बावीस छेद तीस, एकवीस छेद तीस आणि वीस छेद तीस याच्या दरम्यानच्या संख्या लिहा. आता मग चार छेद पाच व दोन छेद तीन यांच्या दरम्यान येणाऱ्या परिमेय संख्या एकवीस छेद तीस, बावीस छेद तीस, तेवीस छेद तीस या आहेत. आणि हे बी सुद्धा होते, तीन पाचशे पंधरा, पाच दोन्ही दहा, तीन चौक बारा, पाच दोन्ही दहा, म्हणजे अकरा छेद दहा सुद्धा येऊ शकते. अकरा छेद दहा. लक्षात आलं? अशा रीतीने चला पळा. चला आता इकडे लक्ष द्या. तिसरं गणित आहे मायनस दोन छेद तीन आणि चार छेद पाचच्या दरम्यानच्या संख्या आपल्याला शोधायची. आता पहिल्यांदा इथं आपण काय म्हणू सांगा, समान छेद करून घेऊ, समान छेद करून घेऊ. आता बघा हे दोन उणे दहा छेद पंधरा आलं. आता ह्याला ह्याचं समान छेद करू, चार छेद पाच गुणिले तीन गुणिले चार त्रिकम बारा छेद पंधरा आलं. आता याच्या आपणाला दरम्यानच्या संख्या शोधायचे. इकडे बघा, ऋण दहा छेद पंधरा, ऋण नऊ छेद पंधरा, ऋण आठ छेद पंधरा, ऋण सात छेद पंधरा, ऋण सहा छेद पंधरा, ऋण पाच छेद पंधरा, ऋण चार छेद पंधरा आलं. आता बघा, ऋण तीन छेद पंधरा, ऋण दोन छेद पंधरा, ऋण एक छेद पंधरा. आता याच्यानंतर पुढे काय, एक छेद पंधरा, दोन छेद पंधरा, तीन छेद पंधरा, चार छेद पंधरा, पाच छेद पंधरा, सहा छेद पंधरा, सात छेद पंधरा, आठ छेद पंधरा, नऊ छेद पंधरा, दहा छेद पंधरा, अकरा छेद पंधरा आणि शेवटची कोणती, बारा छेद पंधरा. हे पाय, बारा छेद पंधरा याच्या दरम्यान एवढ्या संख्या येतात. या पहा एवढ्या. मग आता दरम्यानच्या संख्या आपण काय लिहू? आपण ऋण दोन छेद तीन व चार छेद पाच यांच्या दरम्यान येणाऱ्या संख्या. यातल्या कोणत्याही तुम्ही आता तीन संख्या लिहा, कोणत्याही लिहा. आता लिहू आपण ऋण नऊ ऋण नऊ छेद पंधरा, ऋण चार छेद पंधरा आणि सात छेद पंधरा या आहे. ह्या दोन्हीच्या दरम्यान म्हणजे दोन छेद तीन म्हणजेच ऋण दहा छेद पंधरा, चार छेद पाच, चार छेद पाच म्हणजेच बारा छेद पंधरा. या दोन्हीच्या दरम्यान किती संख्या आल्या मध्ये? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस संख्या आल्या. मग तुम्हाला यातल्या कोणत्याही तीन संख्या लिहायची. आलं? आता पुढे बघा, आता पुढे पहा, सात छेद नऊ ऋण पाच छेद नऊ, हे दोन्ही छेद समान आहे, म्हणून याच्या दरम्यानच्या संख्या आपण शोधू. सात छेद नऊ, सहा छेद नऊ, पाच छेद नऊ, चार छेद नऊ, तीन छेद नऊ, दोन छेद नऊ, एक छेद नऊ, ऋण एक छेद नऊ, ऋण दोन छेद नऊ, ऋण तीन छेद नऊ, ऋण चार छेद नऊ, ऋण पाच छेद नऊ. ह्या पाहिजे. याच्या दरम्यानच्या एवढ्या संख्या आल्या, सात छेद नऊ आणि ऋण पाच छेद नऊच्या दरम्यान एवढ्या संख्या येतात. आता उत्तर काय लिहायचं? सात छेद नऊ व ऋण पाच छेद नऊ च्या दरम्यान येणाऱ्या संख्या. कोणत्याही तीन लिहायचे तुम्हाला आता. सहा छेद नऊ, दोन छेद नऊ आणि ऋण तीन छेद नऊ ह्या आहेत. कोणत्याही तीन, एवढ्यापैकी कोणत्याही तीन लिहा तुम्ही. लक्षात आलं? चला आता इकडे एकशे पाच गणित आहे. ऋण तीन छेद चार आणि पाच छेद चार च्या दरम्यान येणाऱ्या आपल्याला संख्या शोधायची. आता समान छेद करून घेऊ म्हणजे काय, इथं समान छेद पहिलंच आहे, इथं दोन्ही ठिकाणी समान छेद आहे. आता पाहू याच्या दरम्यान येणाऱ्या संख्या कोणती. ऋण तीन छेद चार, त्याच्यानंतर काय येते ऋण दोन छेद चार, ऋण एक छेद चार, ऋण ऋण किंवा कन्वर्ट म्हणा शून्य छेद चार तुमच्या मनाप्रमाणे आणि एक छेद चार, दोन छेद चार, तीन छेद चार आणि पाच छेद चार. बघा या दोन्हीच्या दरम्यान येणाऱ्या संख्या येत आहे. पहा इकडून एक संख्या रेषेवर डावीकडून आपण इकडे मोजलो, डावीकडून चार छेद चार म्हणजे एक आणि पाच छेद चार. डावीकडून आहे पहा संख्या रेषेवर असं हे शून्य मध्यभाग हा शून्य हा, मग आता इकडच्या संख्या इकड संख्या. आता बघा ऋण तीन छेद चार व पाच छेद चार यांच्या दरम्यान येणाऱ्या संख्या कोणत्याही तीन लिहायचे आहेत तुम्हाला, ह्या आहेत. आता कोणत्या लिहिता ते तुमच्या मनावर, एवढं कळायला तुम्हाला लिहा. ऋण एक छेद चार, एक छेद चार आणि तीन छेद चार. बरोबर? ऋण एक छेद चार शून्य बी येऊ शकते या ठिकाणी. पाहिजे शून्य छेद चार म्हणजे शून्य, शून्य ही सुद्धा दरम्यान संख्या येऊ शकते. लक्षात आलं? आता पुढे पाहूया. सात छेद आठ व ऋण पाच छेद तीन यांच्या दरम्यानच्या संख्या शोधा. आता पहिल्यांदा काय म्हणू आपण, समान छेद करून घेऊ. समान छेद आता पहिल्यांदा आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या तीन छेद ह्याला दोन्हीला गुणाकारायचा आणि आठ नाही या दोन्हीला. सात छेद आठ बरोबर सात गुणिले तीन, आठ गुणिले तीन बरोबर एकवीस छेद चोवीस. आता ऋण पाच छेद तीन बरोबर पाच ऋण पाच गुणिले आठ आणि तीन गुणिले आठ बरोबर ऋण अठ्ठा पंचेचाळीस आणि चोवीस. आता याच्या दरम्यानच्या संख्या आपल्याला शोधायची किती होतील बघा. एकवीसच्या नंतर तर लिहू आपण, एकवीसच्या पुढे काय दरम्यान संख्या कोणती येते मला सांगा. एकवीस झाले की वीस, लक्षात आलं, वीस झाले की हां एकोणीसशे चोवीस, पार एकशे चोवीस शून्य, त्यानंतर मायनस एकशे चोवीस, दोनशे चोवीस, तीनशे चोवीस, मायनस आले कुठपर्यंत जातील मग चाळीसशे चोवीस पर्यंत. म्हणून सात छेद आठ वरून पाच तीन तीन चार दरम्यान येणाऱ्या संख्या. आता तीन लिहा, म्हणजे याच्या पुढची कोणती लिहा, सात छेद चोवीस आलं. त्याच्या पुढची लिहा ऋण पाच छेद चोवीस, त्याच्या पुढची लिहा ऋण अकरा छेद चोवीस किंवा ऋण एकतीस छेद चोवीस. काय लिहा, तीन संख्या म्हणजे ना येणाऱ्या संख्या परिमेय संख्या ह्या आहेत. किती येतात, एकवीस पासून शून्य पर्यंत एकवीस आणि चाळीस, चाळीस आणि एकवीस एकसष्ट संख्या येतात. त्यापैकी तीन आपणाला लिहायचे, लिहिले आपण तीन. चला पुढे पाहूया. आता बघा सातवं गणित पाच छेद सात अकरा छेद, याच्या दरम्यानच्या संख्या समान छेद पहिलंच आहे, म्हणून आता याच्या दरम्यानच्या संख्या आपण मांडू. पाच छेद सहा, सहा छेद सात, सात छेद सात, आठ छेद सात, नऊ छेद सात, दहा छेद सात आणि अकरा छेद सात. बघा या दोन संख्यांच्या दरम्यान येणाऱ्या संख्या एवढ्या आहेत. आहेत. आता यापैकी कोणत्याही तीन संख्या लिहायची आहेत आपल्याला. पाच छेद सात व अकरा छेद सात या दोन या दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान येणाऱ्या दरम्यान लिहा आता सहा छेद सात, आठ छेद सात, दहा छेद सात या तीन परिमेय संख्या आहेत. लक्षात आलं? या तीन एवढे आहेत परिमेय संख्या एवढे आहेत, तीन दोन पाच आहेत दोन्हीच्या दरम्यान. आपल्याला तीन लिहा म्हणजे आपण तीन लिहिल्या. आता पुढे बघा शून्य आणि ऋण तीन छेद चार. आता नीट बघा, ऋण तीन छेद चार केल्यानंतर आपल्याला काय होतंय, ऋण दोन छेद चार आणि ऋण एक छेद चार एवढेच मिळतात. मग तीन काढायचे आपल्याला, मग याला काय करायचं, दोन न गुणाकार करायचा. शून्य छेद दो, आता या शून्याला काहीच ठेवायचं नाही आपण. आता ऋण तीन छेद चार ऋण सहा छेद आठ आलं आणि शून्य आहे. आता याच्या दरम्यान येणाऱ्या संख्या कोणती आहेत बघा, शून्य शून्य नीट झालं, शून्य झाले की पुन्हा काय तर ऋण एक छेद आठ, ऋण दोन छेद आठ, ऋण तीन छेद आठ, ऋण चार छेद आठ, ऋण पाच छेद आठ, आणि ऋण सहा छेद आठ या दोन्हीच्या दरम्यान येणाऱ्या संख्या. आता यातल्या कुठल्याही लिहा तुम्ही, कोणत्याही लिहा किंवा हे, हे लिहा. आता बघा, शून्य व ऋण तीन छेद चारच्या दरम्यान येणाऱ्या परिमेय संख्या. आता हे सुद्धा येऊ शकते, कोणती? ऋण एक छेद चार, ऋण दोन छेद चार, कळलं? आणि हे एवढ्या. आता सांगा मग, ऋण एक छेद चार, ऋण दोन छेद चार. आता याला दुप्पट करा, याला सरळ दुप्पट करा, याला ऋण दोन छेद आठ. हे पहा, ऋण एक छेद चार, ह्याच्या पुढची ऋण दोन छेद चार, आता त्यानंतर मग ऋण एक छेद चार, ऋण दोन छेद चार, त्यानंतर शून्य, शून्य झालं की ह्याला डब दुप्पट करा, ह्याला ह्याची दुप्प ह्याला दुप्पट करा, ह्याला दुप्पट करा, ह्याला ह्याचं दुप्पट करून लिहिले एवढं, ह्याला करा ऋण चार छेद आठ. हे पहा, ऋण चार छेद आठ. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला सराव संच तेवीस परिमेय संख्याच्या दरम्यान येणाऱ्या संख्या शोधण्याचा सराव संच या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेला आहे. आज तुम्ही अशा संख्या परिमेय संख्या घेऊन त्याच्यामधील तीन चार पाच संख्या शोधत राहा. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.